जिल्ह्यामध्ये असं एक ठिकाण आहे जिथं 200 वर्षापासून मात्र एक दिवा चालू आहे. नेमकं कुठले ठिकाण आहे ते आपण सविस्तर पाहूया. कारण की लातूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या औसा तालुक्यातील शिवली येथील जागृत देवस्थान श्री हनुमान यात्रा उत्सवात आजपासून सुरुवात झाली. येथील मंदिरामध्ये 200 वर्षापासून तेवीत असलेला नंदादीप आजही अखंड प्रज्वलित आहे. त्यामुळे या यात्रेला मात्र विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. तसंच नवसाला पावणारा हनुमान म्हणून सर्व दूर या देवस्थानाची ख्याती असल्यामुळे विविध भागातून हजारो भाविक यात्रा कालावधी इथे दर्शनासाठी येतात, अशी माहिती इथल्या नागरिकांनी दिली आहे. औसा तालुक्यातील शिवली गावात श्री हनुमानचे जागृत देवस्थान आहे. येथे दरवर्षी हनुमान जयंतीच्या नंतर येणाऱ्या शनिवारपासून यात्रा भरते. यंदाचा यात्रा उत्सवात आजपासून सुरुवात झाली असून हनुमान यात्रेनिमित्त परंपरागत चालत आलेल्या रूढीप्रमाणे शनिवारी पहाटे गावातील नागरिक आपल्या राहत्या घरापासून मंदिरापर्यंत स्नान करून ओल्या कपड्याद्वारे मंदिरापर्यंत दंडवत घेत असतात.